नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या सेशनमध्ये तुम्हाला मी काही छोट्या छोट्या रोजच्या वापरातल्या बघा, पण ह्या रोजच्या वापरातल्या कुठल्या वाक्यरचना आहेत, ज्या तुम्ही वाक्यरचना वापरल्यानंतर तुम्हाला जे एखादं छोटं वाक्य असतं, जसं की बघा, तुम्ही कुठल्या कामामध्ये आहात आणि तुम्हाला कोणी आवाज टाकला इकडे, तुम्ही काय म्हणता? I just coming, म्हणजे मी येतच आहे किंवा मी येतोय. मग ज्या अशा ज्या वाक्यरचना आहेत छोट्या छोट्या, त्याच वाक्यरचना मी आज तुम्हाला ह्या सेशनमध्ये घेणार आहेत. ह्या वाक्यरचना 100% तोंड पाठच करा, कारण की तुम्हाला गत्यंतर नाही. ओके, ह्याचा काय ग्रामरशी काही संबंध येत नाही आहे, तुम्हाला अशाच्या अशाच वापरायच्या असतात त्या त्या सिच्युएशननुसार. बघा, पहिलं जे आहे काय, पहिली वाक्यरचना आहे, तुझ्या वयाला शोभेल असं वाग. काय? तुझ्या वयाला शोभेल असं वाग. मग ही वाक्यरचना कशी म्हणणार तुम्ही? ऍक्ट your age किंवा बी your age. Okay, त्यानंतरची पहा, स्वतःचं काम बघ. बघा, स्वतःचं काम बघ म्हणजे mind your own business. Mind your own business. त्यानंतरचं पहा, तोंड सांभाळ. काय? तोंड सांभाळ म्हणजे होल्ड your tongue. Okay, त्यानंतरची पहा, मला वाटलंच होतं तू आज येशील. मला वाटलंच होतं तू आज येशील. I have a hunch that you would come today. Okay. त्यानंतरची पहा, त्यानंतरची वाक्यरचना, तू अजिबात लठ्ठ नाहीस तसं तुला वाटतंय फक्त. काय? तू अजिबात लठ्ठ नाहीस तसं वाटतंय तुला फक्त. वाक्यरचना पहा, you are not fat, you are not fat at all, it's all in the mind. Okay, त्याच्यानंतर पहा, तोंड सांभाळून बोल किंवा नीट बोल म्हणजे mind your language.
ओके, त्यानंतर पहा, एक मिनिट आलोच मी. आपण म्हणतो ना एक मिनिट मी आलोच, म्हणजे वेट अ मिनिट किंवा wait a moment, I am just coming. Wait a minute किंवा wait a moment, I am just coming. I am just coming. बघा, त्यानंतर अजून एक वाक्यरचना, काय आहे हा सगळा मूर्खपणा. ह्या वाक्यरचना लिहून घ्या. ओके, काय आहे हा सगळा मूर्खपणा. What's all this nonsense? What's all this nonsense? Okay, त्याच्यानंतर बघा, माझा चहा सांडून टाकलास तू मूर्खा. आहे की नाही? माझा चहा सांडून टाकलास तू मूर्खा म्हणजे you have spilled my tea, you nitwit. Okay, आणि उद्गारवाचक चिन्ह. त्यानंतर पहा, मी तुला उद्या भेटतो, ठीक आहे. मी तुला उद्या भेटतो, ठीक आहे. I will see you tomorrow. मी तुला उद्या सकाळी भेटतो, ठीक आहे. I will see you tomorrow morning. Okay, त्यानंतर पहा, ठीक आहे मग उद्या भेटू. ठीक आहे उद्या भेटू. Okay then see you tomorrow. त्यानंतर पहा, काय त्रास आहे तुला बेटा. काय त्रास आहे तुला बेटा. What is troubling you dear? Question mark. बघा, इथं तुझं काय काम आहे. इथं तुझं काय काम आहे.
What's your business here? त्यानंतर पहा, तोंड काळं कर, निघून जा, चालता हो. खूप फेमस वर्ड आहे. पहिला आहे गेट लॉस्ट, दुसरा आहे get out of my sight. Get out of my sight. Okay. त्यानंतरच आहे आता पुरे, बस आता खूप झालं, मला हे पुन्हा ऐकायचं नाही. Enough is enough is enough. Enough is enough. I don't want to hear this again. I don't want to hear this again. Okay. आता त्यानंतरचं पहा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या. आहे असंच वापरा ज्या त्या सिच्युएशन नुसार. बघा त्यानंतरची वाक्यरचना, मला शहाणपणा दाखवू नकोस. आपण म्हणतो ना की मला शहाणपणा दाखवू नकोस. Don't get किंवा ऍक्ट वाईज विथ मी. त्यानंतर पहा, जशी तुझी इच्छा किंवा मर्जी. ॲज you wish पण म्हणू शकता किंवा प्रिफर पण म्हणू शकता किंवा ॲज you like पण म्हणू शकता. ओके. नंतर आहे ते सगळं ठीक आहे पण, ते सगळं ठीक आहे पण, त्याच्या पुढे तुमचा काय असेल तो मुद्दा तुम्ही बोलू शकता. That's all very well, very well but, आहे की नाही. त्याच्यानंतरचं पहा अजून एक आहे, that's all well and good but, आणि पुढे काय असेल तर मुद्दा तुम्ही लिहून बोलू शकता त्याच्यानंतर. त्याच्यानंतर आहे आपण वेळेवर पोहोचणं शक्यच नाही. आपण वेळेवर पोहोचणं शक्यच नाही. There is There is no way we can reach on time. Okay. त्यानंतरचा, त्याचा सल्ला घेण्यात गैर काय आहे? त्याचा सल्ला घेण्यात गैर काय आहे? What's the matter? What's the matter with taking his advice? Okay, with taking his advice. बघा, ह्या छोट्या छोट्या वाक्यरचना मी लिहून दिल्यात, मराठीत अर्थही सांगितले, ह्या तोंडपाठच करा. ओके, आणि त्याला जसं पाहिजे तुमच्या सिच्युएशननुसार तुम्ही वापरा. ह्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा काही कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.